नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कधीतरी जेवण बनवायचा जर कंटाळा आला आणि काहीतरी चटपटीत खायची इच्छा असेल आणि तीही अगदी पोटभरीची असेल ना, तर मग हा Rasamvada नक्की ट्राय करून पहा. चवीला म्हणाल ना अतिशय भन्नाट लागतो आणि पोटभरीचा सुद्धा आहे. जर हा Rasamvada जर तुम्ही एकदा बनवून खाल्ला ना तर यापुढे इडली, वडा, सांबर हे सगळं फिकं आहे. अतिशय भारी आणि अतिशय खुसखुशीत हे वडे होतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर आपण आता वड्यांसाठीची जी डाळ आहे ना ती भिजत ठेवूया. तर आपण फक्त उडदाच्या डाळीचे नाही तर यामध्ये आपल्याला दोन चमचेभर मुगाची डाळ टाकायची आहे. मुगाच्या डाळीमुळे आपले जे वडे आहे ना मस्त असे खुसखुशीत होतात. त्यानंतर वडे छान कुरकुरीत व्हावे, अजिबात जास्त तेलकट होऊ नये याकरता आपल्याला दोन चमचेभर तांदूळसुद्धा घालायचे आहे. बरेच जण हे वडे फक्त उडदाच्या डाळीचे बनवतात, परंतु ह्या पद्धतीने तुम्ही वडे नक्की ट्राय करून पहा. वडेसुद्धा जास्त असे कडक होत नाही, खुसखुशीत होतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. तर आपल्याला जेव्हाही मेदूवडा जरी बनवायचा असेल ना तेव्हा त्यामध्ये ही जी डाळ आहे मुगाची डाळ आणि तांदूळ नक्की वापरा. अतिशय भारी हे खुसखुशीत वडे होतात. आता ही दोन ते तीन पाण्याने आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर सारं पाणी टाकून अगदी दोन ते तीन तासासाठी आपल्याला ही डाळ छान भिजत ठेवायची आहे. जर तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी जर बनवायची असेल ना तर तुम्ही ही जी डाळ आहे ही रात्रभरासाठी जरी भिजत ठेवली ना तरीही चालेल. आता यामध्ये भरपूर सारं पाणी टाकून आपण ही दोन तासासाठी भिजत ठेवूया. आता दोन तासासाठी ही जी डाळ आहे ना भिजायला साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत रसमची आपली पुढील तयारी करूया. तर इथे मी कुकरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता हा जो रसम आहे ना मी हा तुरीची डाळ वापरून करणार आहे. तुरीच्या डाळीमुळे याला छान अशी टेस्टही येते आणि थोडासा घट्टपणाही येतो. तर बरेच जण हा जो रसम आहे फक्त टोमॅटो वापरून करतात, तर तुम्ही टोमॅटोचा सुद्धा करू शकता. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो छान असे बारीक कट करून घेतलेले आहे. आता यामध्ये भरपूर सारं पाणी टाकून कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी चिमूटभर एवढा हिंगसुद्धा घालायचा आहे, कारण तुरीची डाळ ही पचायला थोडीशी जड असल्यामुळे हिंग आपण वापरणार आहोत. आता चार शिट्ट्या होत आहे तोपर्यंत इथे मी एका वाटीमध्ये चिंचाचे काही बुटूक घेतलेले आहे आणि थोडासा गूळसुद्धा घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला चिंच गूळ वापरून मस्त असा हा रसम तयार करायचा आहे. तर हे सुद्धा भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊया. इथे आपली डाळसुद्धा छान व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे आणि टोमॅटोसुद्धा छान मऊसूद झालेला आहे. आता हा स्मॅशरने छान असं स्मॅश करून घेऊया. छान डाळ आपल्याला अगदी पातळ अशी करून घ्यायची आहे. तर हे पहा, डाळ अगदी छान व्यवस्थित शिजली गेलेली आहे. लगेचच आता इथे आपण रसम बनवण्यासाठी एक वाटण तयार करणार आहोत. जर तुमच्याकडे रसम मसाला असेल तर तुम्ही रसम मसाला वापरूनसुद्धा हा जो रसम आहे हा बनवू शकता. परंतु आपण एक थोडंसं ओलं वाटण तयार करणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा, चार ते पाच लसणाच्या कळ्या, एक इंच आलं, एक हिरवी मिरची, सोबतच काही कढीपत्त्याचे पाने, एक चमचा आपल्याला इथे जिरं घालायचं आहे आणि अर्धा चमचा म्हणजे साधारणतः दहा ते बारा इथे आपल्याला काळी मिरीसुद्धा घालायची आहे. आणि हे अगदी दोन ते तीन चमचे पाण्यामध्ये मस्त अशी बारीक याची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर हा आपला ओला मसाला रसमचा इथे तयार झालेला आहे. हाच मसाला वापरून आपण हे रसम बनवणार आहे, त्यामुळे रसमला टेस्टसुद्धा अजूनच भारी येणार आहे. तर मसाला आपला तयार झालेला आहे. लगेचच आता फोडणी देऊन घेऊया. तर कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. साधारणतः दोन टेबलस्पून एवढं तेल मी यामध्ये टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की यातच आपल्याला जिरं, मोहरी, कढीपत्त्याची पानं आणि काही सुक्या मिरच्या घालायच्या आहे. दोन सुक्या मिरच्या या ठिकाणी मी घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर आपण जे ओलं वाटण तयार करून घेतलेलं होतं रसमसाठीचं ते सुद्धा इथे मी दोन चमचेभर टाकून घेणार आहे. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. अगदी छान तेल सुटेपर्यंत, म्हणजे हे जे वाटण आहे ना जोपर्यंत कोरडं होत नाही तोपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करावं लागणार आहे. कारण यामध्ये आपण कच्चा कांदा, लसूण वगैरे घातलेला आहे, ते जर व्यवस्थित शिजलं गेलं नाही तर रसमची टेस्ट बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे हे वाटण आपल्याला तेलावरती छान असं परतवून घ्यायचं आहे. तर हे पहा, वाटण छान असं परतलं गेलेलं आहे. लगेचच जी डाळ आहे ना ती आपण यामध्ये टाकून घेऊया. सोबतच काही सुके मसालेसुद्धा टाकायचे आहे. तर इथे मी एक चमचाभर घरातलं लाल तिखट आणि एक चमचाभर कश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचाभर सांबर मसाला टाकलेला आहे, एक चमचाभर धनिया पावडर वापरलेली आहे. सोबतच एक पाव चमचाच्या आसपास इथे हळदसुद्धा टाकलेली आहे. पाव चमचा हिंगही टाकून घेऊया. तर इथे मी सांबर मसाला वापरलेला आहे. जर तुमच्याकडे रसम मसाला असेल ना तर तो सुद्धा एक चमचाभर तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा सांबर मसाल्यामुळे सुद्धा ह्या रसमला अजून भारी टेस्ट येते. आता हे सर्व मसाले ह्या डाळीमध्ये काही मिनिटांसाठी परतवून घेऊया. मसाले छान परतले गेले की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता रसम जो आहे ना हा थोडासा पातळ असतो, या यामुळे आपल्याला यामध्ये भरपूर सारं पाणी घालावं लागणार. जर तुम्हाला थोडा घट्ट हवा असेल तर पाण्याचं प्रमाण कमी करू शकता. तर वरतून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि पाणी टाकून घेणार आहे. आणि हा रसम जो आहे ना हा तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. बरेच साऊथ इंडियन जे लोक असतात ना हे हा रसम हा भाताबरोबरच खाता, जो वड्यापेक्षा भाताबरोबर अजूनच छान लागतो. तर यामध्ये मी भरपूर सारं पाणी टाकून घेतलेलं आहे. असा पातळ आपला हा रसम तयार झालेला आहे. यातच आता सुरुवातीला आपण जे चिंच आणि गूळ भिजत ठेवलेले होतं म्हणजे चिंच गुळाचं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा घालायचं आहे. आणि मोठ्याच गॅसवरती छान अशी खळखळून उकळी आपल्याला ह्या रसमला आणायची आहे. उकळी आली की गॅस बंद करायचा आणि आपला जो रसम आहे वड्यांसोबतचा इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर रसम आपला इथे छान व्यवस्थित तयार झालेला आहे. आणि जो फेस आहे ना जो पूर्णपणे बसत नाही तोपर्यंत आपल्याला हा रसम शिजवून घ्यायचा आहे. तर मस्त हा आपला साऊथ इंडियन रसम या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा हा तुम्ही इडलीसोबत खाऊ शकता किंवा मेदूवड्यांसोबत खाऊ शकता किंवा भातावर जरी टाकून खाल्ला ना तरीही छान लागतो. मस्त असा आपला हा traditional South Indian style rasam या ठिकाणी तयार झालेला आहे. लगेचच आता आपण वडे बनवायला घेऊया. आपली डाळसुद्धा छान व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे. आता ही आपण पुन्हा एकदा एक पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला ही जी डाळ आहे ही वाटून घ्यायची आहे. पाण्याचं जे प्रमाण आहे आपल्याला अजिबात इथे वापरायचं नाही, नाहीतर आपले जे वडे आहे ना हे व्यवस्थित होणार नाही. पीठ जर पातळ झालं तर वडे व्यवस्थित होणारही नाही आणि तेलकटसुद्धा होतील. तर हे पहा, अगदी कमीत कमी म्हणजे मी यामध्ये पाणीच वापरलेलं नाही. मिक्सरचं भांडं उलटं करून बघायचं, हे पीठ अजिबात पडत नाही, म्हणजे आपलं जे पीठ आहे हे परफेक्ट झालेलं आहे. पुन्हा एकदा सांगते की हे जे पीठ आहे हे वाटत असताना पाण्याचं जे प्रमाण आहे आपल्याला अगदी कमी ठेवायचं आहे, तेव्हाच आपले वडे जे आहे हे खुसखुशीत होतात आणि कमी तेलकट होतात आणि वडे पाडायला सुद्धा जास्त त्रास होत नाही. सर्व जी डाळ आहे ती वाटून घेतल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाची स्टेप, आपल्याला यामध्ये जर सोडा किंवा इनो वापरायचा नसेल ना तर आपल्याला हे जे पीठ आहे हे हलकं करावं लागणार आहे. म्हणजे अगदी पाच ते सात मिनटं एकाच डायरेक्शनने हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत रंग अगदी पांढरा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ छान असं फेटायचं आहे. ही जर ट्रिक तुम्ही वापरून वडे बनवले ना यामध्ये तुम्हाला अजिबात खाण्याचा सोडा किंवा इनोसुद्धा वापरावं लागत नाही. तर अशा पद्धतीने पाण्यात चेक करून बघायचं, पाण्याच्या वर हे पीठ तरंगायला लागलं तर समजायचं आपलं जे पीठ आहे हे व्यवस्थित असं फेटलं गेलेलं आहे, हलकंही झालेलं आहे. यातच आपल्याला आता बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे, हिरवी मिरची, कढीपत्त्याचे पानं आणि एक चमचाभर आपल्याला यामध्ये जिरंसुद्धा घालायचं आहे. बरेच जण यामध्ये ओलं खोबरंसुद्धा बारीक कट करून घालतात, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते सुद्धा बारीक कट करूनसुद्धा घालू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. पुन्हा एकदा सर्व जिन्नस छान एकजीव करायचं आणि एकजीव झाल्याच्या नंतर लगेचच हे वडे बनवायला घ्यायचं आहे. तर हे मस्त असं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि मस्त हे वडेसुद्धा तयार होतात. मेदू वड्यांसाठी सुद्धा सेम पद्धतीने तुम्ही हे पीठ जे आहे ना हलकं करून घ्यायचं. हलकं केल्यामुळे आपल्याला यामध्ये इनो, खाण्याचा सोडा अजिबात वापरावा लागत नाही आणि इनो किंवा खाण्याचा सोडा वापरला ना तर आपले जे वडे आहे किंवा मेदू वडे आहे ना हे जास्त तेलकट होतात. त्यामुळे जर तुम्हाला वापरायचा नसेल ना तर तुम्हाला हे पीठ हलकं करून घ्यावं लागणार आहे, तेव्हाच वडे अजिबात तेलकटही होत नाही आणि मस्त असे खुसखुशीत होतात. आता इथे आपल्याला मीडियम गरम तेलामध्ये हे जे वडे आहे ना हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि तेलामध्ये सोडायचे आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, कमीही ठेवायचा नाही आणि मोठाही ठेवायचा नाही.
मध्यम गॅसवरती आपल्याला अगदी मस्त असे खमंग सोनेरी रंगावर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला हे तळून काढायचे आहे. तर तेलात टाकल्या टाकल्या तुम्हाला इथे दिसत असेल, सुरुवातीला जेव्हा वडे सोडले ना तर अगदी छोटे होते आकाराने आणि तेलात टाकल्याच्या नंतर अगदी मस्त असे टम्म फुगलेले आहे. म्हणजे आपण जे पीठ आहे ना ते फेटल्यामुळे हे जे वडे आहे ना मस्त असे टम्म फुगतात आणि आपल्याला सोड्याचा वापर या ठिकाणी करावा लागत नाही. तर अगदी छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे आपल्याला छान तळायचे आहे. वडे तळत असताना कुठेही घाई करायची नाही. तर हे पहा, अगदी मस्त असा रंग आलेला आहे वड्यांना आणि कुठेही हे तेलकटसुद्धा दिसत नाही. तर आता हे जे वडे आहे हे आपण काढून घेऊया आणि सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले वडेसुद्धा आपण आता तळून काढून घेणार आहेत. तर हे पहा, मस्त असे आपले खुसखुशीत अजिबात तेलकट न झालेले वडे या ठिकाणी तयार झालेले आहे. मस्त हे वडे तयार होतात. सांगितलेली जी ट्रिक आहे ते वापरून तुम्ही हे वडे बनवा आणि फक्त उडदाच्या डाळीचे नाही तर थोडीशी तुम्ही यात मुगाची डाळ आणि तांदूळ वापरा, त्यामुळे ते खुसखुशीतसुद्धा होतात. दाबल्यानंतरसुद्धा तुम्हाला इथे दिसतच असेल, अगदी छान खुसखुशीत आणि आतूनसुद्धा जाळीदार हे वडे तयार झालेले आहे. तर आपला रसमही इथे तयार झालेला आहे आणि वडेसुद्धा तयार झालेले आहे. कधीतरी जेवण बनवायचा जर कंटाळा आला ना तर आणि चटपटीत जर तुम्हाला खायचं असेल ना तर हा Rasamvada अतिशय भारी रेसिपी आहे. अगदी पोटभरीची आहे आणि चटपटीत आहे, अगदी मूड फ्रेश करणारी आहे. तर नक्की ट्राय करून पहा. आणि हे जे वडे आहे ना अगदी तुम्ही जेवायच्या वेळेला जेव्हा तुम्हाला हा रसम खायचा असेल ना त्यावेळेलाच हे जे वडे आहे ना ह्या रसममध्ये टाकायचे आहे. म्हणजे जे वडे आहे ना मस्त असे कुरकुरीत राहतात, खातानासुद्धा अगदी क्रंची लागतात. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रसम आणि वड्याची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.